नागमोडी.
नागमोडी रस्ता आहे. नागमोडी घाट.
असत पाहिजे तर असा.
अशा प्रकारे लावणी झालेली आहे आमची. जेवण
मस्त.
मी
धर आणि पाय लांब कर.
हा, जा. चल मी करतो, चल. मी आयो, चल जा, मी हाय, जा पाहू. अरे माझा हात धरलाय मी, जा पाहू.
मला नाही येत.
पाय हलव. जा, पाय हलव. पायरी कुठं आहे?
नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आधीचा ब्लॉग होता तो आपला लावणीचा होता आणि आजचा ब्लॉग आहे तो म्हणजे आम्ही जेवण घेऊन चाललो त्याचा ब्लॉग आहे. हा डे सेकंड आहे, म्हणजे काल आज आमची लावणी पूर्ण होईलच, म्हणजे झालेली पण असेल. तर आम्ही चाललो जेवण घेऊन आणि शेतावर कशी माणसं सगळी जेवतात, जेवण वगैरे कसं काय असतं ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. आम्ही तिथे घर आहे तिथे जेवतो, भांडी वगैरे घासतो आणि मस्तपैकी तिथे बाजूला विहीर पण आहे, तिथे पोहायला वगैरे जातो. तर हा पार्ट टू आहे, म्हणजे आपला शेतावरचाच दुसरा ब्लॉग आहे. कालचा लावणीचा होता आणि आज आमची लावणी झालेली आहे. तरी मी तुम्हाला आमचं शेत दाखवायला जाईल की कशी कशी लावणी झाले. सो ब्लॉग पूर्ण बघा. ज्याला शेतावरचं जीवन माहिती नसेल त्यांच्यासाठी तर स्पेशल आहे आणि जे बाहेर राहतात त्यांच्यासाठी तर खूप जास्त स्पेशल आहे. मला घाम मला असं इग्नोर करा. आणि हा ब्लॉग कोण मिस नाही करू शकत, because तुमच्या पण आठवणी आणि तुम्हाला पण तिकडून सगळं इकडचं वातावरण बघायला मिळेल, जे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. विहिरीवर वगैरे जाणार आहोत आम्ही, तर ते सगळं दाखवणार आहे मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये. आणि कालच्या आधीच्या ब्लॉगला पण सपोर्ट करा, या ब्लॉगला पण सपोर्ट करा. मंडळी, आम्ही चाललो तिथे जेवण घेऊन आणि हा आजचा आहे सेकंड डे. तिथे घर आहे छोटंसं, तिथे सगळीजणं जेवतात. तर हे आता आम्ही चाललो जेवण घेऊन आणि दोन दिवसाचा एकच ब्लॉग पोस्ट होईल आपला. सो कंटिन्यू बघा. आणि इथून आम्ही विहिरीतून आलो चालत, आता रिटर्न चाललोत. आणि आमचं शेत पण लावून झालं असेल, ते तुम्हाला दाखवते मी सगळं टोटल. तर आमचं दरवर्षीप्रमाणे जेवण इथं असतं आणि ते बायका पण आमच्या आल्यात आणि इथं आम्ही जेवण घेऊन आलोत. मला वाटते आमची लावणी झालेली आहे. हा आहे टिलर, म्हणजे ट्रॅक्टर. तुम्हाला माहिती आहे शेतात फिरवतात तो, त्याला बोलतात ट्रॅक्टर, जो शेतात फिरवतात, टिलर पण बोलतात. आणि इथे या घरी सुंदर अशा घरी जेवण आहे. हे आमचं झालं लावून. आई आहे. कुठून जायचं? बरोबर आलो ना आपण? आता आम्ही चाललो, शेत आमचं लावलंय तर ते बघायला चाललो. ते रस्ता बघा,
नागमोडी.
नागमोडी रस्ता आहे, नागमोडी घाट.
असत पाहिजे तर असा.
आणि हे शेत सगळ्यांचे लावून झालेले आहेत.
इथे सापाची पण अपेक्षा असू
नको बाबू, मला घे मग, मी नाही येणार. जय जय रघुवीर समर्थ.
संकटात हिला देव सापडतो.
संकट आलं फक्त का देव आठवतं.
आणि ही आहे विहीर. ए तुम्ही पोहायला या विहिरीवर येता?
छे, एवढीशा विहिरीत.
विहिरीचा पण विहीर दाखवा आपण.
तर ती विहीर दुसरी आहे ना, जिथं आमच्या गावातली पोरं वगैरे सगळी पोहायला येतात.
अरे ती काय समोर आहे बघ, इथं समोरच होती.
ह्या साईडला विहीर आहे ती.
हो, या साईडला आहे ती. सावकाश,
नाही, कॅमेरामॅन पडणार ना अजिबात.
<laughs> कॅमेरामॅन पडला पण नाही पाहिजे.
व्ह्यूज डाऊन होतील नाही तर.
बीजेपीचा हे काय, बीजेपीचा ज्युनियर फोटोग्राफर.
हा जाम कुठे आहे आता? बरोबर आलो ना आपण?
स्वतःचं शेत नाही माहिती बघा काहीच.
आम्हाला या साईडचा रस्ता नाही माहिती, आम्ही नेहमी त्या साईडून.
लग्न झालं म्हणजे
हे
सगळं विसरून गेले.
हा खाली खड्डा आहे,
माहेरचा वा वारसा विसरून जमेल
नाही जमणार. म्हणून तर म्हणून तर येते ना.
तरी पण शेत नाही माहिती.
कुठून हा येते?
चला जिथून नेल तिथून. सध्या शेत तो आहे.
ओके, हा हा सुजल I think चुकलाय रस्ता.
ये इथं ये,
घसर बिसर करते.
तिकडे जा.
बघा कॅमेरामॅनला कोणची गरज, सपोर्टची गरजच नाही. Cameraman cameraman.
आता फायनली हे आहे आमचं शेत आणि पूर्ण लावून झाले. मला वाटलं का नाही पूर्ण पूर्ण रे,
अर्धे उरलेत पण.
मग त्या शेतात लावायचे. आणि हे बघा असे अशा प्रकारे लावणी झालेली आहे आमची. थोडासा पाऊस पडू दे. पूर्ण हे आमचं शेत आहे, हे पूर्ण लावून झालेलं आहे. वा, what a view guys, किती सुंदर व्ह्यू आहे. आणि मी या दोघांना घेऊन आले कारण आम्ही जेवण करतो. रोज आम्ही त्या रस्त्याने येतो आणि आता आम्ही या रस्त्याने आलो, त्याच्यामुळे आज आज ही मला घेऊन आले, त्याच्यामुळे मला समजलं नाही.
आज आम्ही तुला घेऊन आलोय. सामान जास्त होतं ना, आपल्या दोघांना आणलो.
म्हणून हा सुंदर असा व्ह्यू, वाव.
अजून भेटलाय ना?
बरं ठीक आहे मग जा. मग झालं ना याचं कॉलेजचं काम झालं याला समजा ना.
आता ठीक आहे. अजून एक पनीर.
नाही तर पप्पा गेले
चाललं ते इकडं. भाताचं वाढलेलं जेवण ह्यांना देतो ते.
त्यांच्याकडे नाही ना चावी ठेवली ती चावी कुठे हरवली काय माहिती.
बघा त्यांना खाट आणि ती फोटो काढते याला.
ती आपली कार्टून वाली ब्लॅक बसलो जेवायला. कसं झालं सांग मला जेवण.
मस्त छान.
मी बनवलं भाजी, डाळ, भरलेलं वांग आणि इकडं बायका जेवतात सगळे. बघा
आधी लोणचं.
तर इथे जेवतात आणि मी पण जेवणार आहे थोड्या वेळाने, थोड्या वेळाने जेवते मी. सो ही सगळी जेवायला बसलीत आणि माझा नवरा आल्यावर जेवणार आहे. आणि घर किती मस्त आहे.
करणवाडी जेवण आहे, सुंदर आहे जेवण बनवून वाटाण्याची.
नको.
<laughs>
या काय तुम्ही तुम्ही का पहिले
जावयाला वाटाणा घालतात, वाटाणा घालतात जावयाला.
काय मला रोज रोज चिकन घालायचं जेवू दे मला.
मग
मस्तपैकी मी भरलेली वांगी, त्याच्यासोबत वाटाण्याची भाजी आणि डाळ भात, पापड, लोणचं.
शेतावरची भांडीवाली शेतावर आता जेवण घेऊन आली. जेवण अं, घासायलाच पाहिजे,
भांडी पण घासायला लागतात मग काय कोण बोलते मग घासते. आणि मस्त व्ह्यू आहे, वाव.
मग घासायलाच पाहिजे.
त्याच्यामुळे मला मजा वाटते.
पाहू शकता आपल्या शेतावरचा व्ह्यू. भांडीवाले भांडी घासण्याचं पण एक्सप्रेशन.
काय याचं काय खरं नाही, कारण मला पोहताना येत नाही मेन म्हणजे.
मी उतरवेल तुला विहिरीत, मी तुला टाकतो चल, टाकतो चल विहिरीत तुला.
नाही नाही मी तुम्हाला बघील, तुम्ही मस्त पोहाव्या. पप्पा माझे काढतील पाठ, तुझी पण आणि सोबत माझी पण. ऐकत असतील, बघत पण असतील. <laughs> आई आहे चप्पल हे पकड, मम्मीचं चप्पल ऐकतात.
चप्पल ठेव इथंच, तुटल. ठेव
मोबाईल धर.
तर तू ये व्हिडिओ काढतो.
अरे म्हणजे पॅन्ट खराब होईल. सो आता काही आम्ही झालो विहिरीवरती. ही लोक पोहणार आहेत, मला काही येत नाही पोहताना, सिरियसली सांगायचं तर. आमच्या गावातली विहीर आहे ही, जिथे आमच्या गावातली सगळी जण पोहायला येतात. जायचा रस्ता वाट पाहू दे. आणि आपल्या आधीच्या ब्लॉगला पण सपोर्ट करा, म्हणजे लावणीचा ब्लॉग कसं कसं लावले. थांब मी येते, सावकाश. आहे विहीर आमची. वाव मस्त रे, जाम वरती पाणी आले. किती मोठी विहीर आहे बघा, पूर्ण शेतात आहे, पूर्ण शेती आहे आजूबाजूला आणि मध्येत विहीर आहे. येते कोण?
बघते बाल
मी कुठे बसू? किती सुंदर व्ह्यू आहे.
तुला नेऊ
नाही बाबा, कंटिन्यू. आयुष नाही पोहणार आहे. दिन
थोडं गार वाटलं.
<laughs> बाद झालं, स्टॉप होत इथं.
गाडी रे
थंडी लागत असेल ना, थंड पाणी. पण खाली कशी जात नाही तुम्ही?
ये खाली राहतात.
उडी मारलं की माणूस खाली जातो ना.
ये हो ये
मला नाही जमणार.
मी आई ये ये व्हिडिओ तरी ये व्हिडिओ करूया आपण मस्त पैकी कोकण कोकण करू ये.
नो, मी नाही, मी नाही. कोकण नको मला, मला नको कोकण. ए भाव वरती आहे भाव, भाव नको बाबू, एवढ्या खाली नको जाऊ.
ये चल ठेव मोबाईल ठेव. चल चल
नाही बाबा नाही, पप्पांची शपथ मला नाही जमणार. लाल मुंगईत
चल ये चल ये. आयुष मोबाईल नाही हो, ये
थांब, पाय बी खेचायचा नाही असा.
तिथून ते बघ, अय ते ते पकड.
आणि प्रॉमिस कर मला मध्ये फेकणार नाही.
ये ना तो वडील ये करते तिकडे अंगा पलटी झाला.
थांब मम्मी, नाही, मी जाते.
सोड सोड
बेड झालाय तो.
बस ये
पाठच्या साईडला पण पायऱ्या आहेत.
थांब, असं असं घेऊ नकोस मला,
दुसरी बारी येत आहे, दुसरी बारी.
बघ इथं दुसरी पायरी इथं ये.
मी पायऱ्यांवरूनच येईल.
लागलो पायरी नाचता नाटकी करू नको, फुलगिरी करू नको.
असं खेचू नकोस. कुठं आहे पायरी?
ये ये पो डायरेक्ट.
पायरी नाही लागत.
ये उतर उतर, लागल पायरी पायाला उतर.
जाम थंड पाणी, जाम थंड आहे.
सोड
जय बजरंगबली.
सोड पो पो पो
जय बजरंग बली.
हे काय पोहते
या असंच पानसटगिरी.
पोहते बघ.
दोर धर आणि पाय लांब कर.
जा चल तिकडे जा. जा चल मी करतो चल.
नको, तू खाली नको जाऊ.
मी आयो चल जा मी हाय जा पो.
मम्मी,
अरे माझा हात धरलाय मी जा पो.
मला नाही येत पण.
भाऊ
पाय हलो जा पाय हलो. पायरी कुठं आहे?
हे बघ, हलवते नाही. तू खाली बसेल ना.
अरे घाबरतस काय जा
नको ना.
जा जाम त्रास देईल ना.
मी नाही
<laughs>
अरे हाय यो ये पायरीवर उभी राहा.
अरे बोलतो हात पाय हलवायचे.
ये
हॅलो गाईज,
काय घाबरतस पाहू ना बिंदास.
मी डुबली मग खाली.
काय ना जा मी हात देतो जा. जा हात पाय हलव मी पाय देतो जा हात देतो जा माझा जा.
कसं पोहतात मला माहितच नाही कसं पोहतात.
उभा आहे मी इथं जा.
नाही
बघ जा व्हिडिओ तरी येशील हो जा.
मी ना
अरे तू जा मी हाय हो इथं. अरे एवढी काय घाबरतस जा. नाही हो ढकलत.
हा, मी जाते ना, स्वतःहून जाते मी.
मग जा जा. घाबरत काय त्यात एवढं?
ह्या पाण्याला कायच नाही लागत, नुसतं पाणी
ब्लॉगर शिकत आहे स्विमिंग.
हे बघ इथं पायरी आहे बघ, ही बघ.
लागतं.
जा काय घाबरत पटकूगिरी करते. हे बघ असं जात, हे बघ हा, हे बघ, हे हात असे हलवत राहते, हे बघ, आणि पाय खाली हलवायचे. आली चल आवय हे काय अहो पावते विहिरीत निघाले नाही.
काय सांगू राणी मला गावात.
हो दोर आणलास काय? ब दोर हाण, मग येतो मी लगेच काढायला.
पोहतानाच नाही येत मला, शिकते पण मला नाही जमत,
ते कुठं आता निघ टोचन एवढं हे आहे ना,
डेंजर आहे जाम.
जाशील
एकदम असे एवढं जाडीच आहे ते, हे पण ना आपला उपयोग पण का होणार नाही.
आता जर मी गेली तर मी डुबी. बॅकग्राऊंड आवाज हा जामच येतोय ना
आ
हो मला भिजवशील.
त्याचा.
उद्या जा टोचन कुठं तू मग
अरे ब्लॉग आहे गाईज. गाईज आता हा शॉप शॅम्पू, हा लावते शॅम्पू आणि शॅम्पू पद्धतीने उतरणार आहे विहिरीत आता.
हो परवेश करते
सो रेडी,
शुद्ध कर
तुझी काय फोन केलेला?
करू
सो <laughs> सुजल ती ऍक्टिंग कर ना एकदा भाऊजींची.
बस बस
बास नाही, बास नाही, पद्धतशीरपणे सगळी बोलली पाहिजे. दादा कसला शॅम्पू लावतो. चल होय विहिरीवरून मला काय जमलं नाही, जाम प्रयत्न केले, मग नंतर कधीतरी आरामात खास शिकण्यासाठी येईल मी ते विहिरीत आमच्या इथे.
टोचनच नाही ना रे आता आलो असतो मी लगेच. इथंच आहे.
किती सुंदर आहे बघा. आहा काय वारा लागते. आणि आता आम्ही इकडून चाललो, कुठे जायचं तर घरी?
काय बोलला तुला उघडा हा
आ विहिरीवर नाही जायचं.
पाणी पाऊस नाही ना
मस्त ए चिखलात बघ, चिखल बघ किती आहे खाली.
दोर पण हे झालं ना त्या दिवशी तिकडे गाडी काढायला गेलतो ना, तिंदे आवडायला बाबा तुटलाय सगळा.
चला पूर्ण मस्त शेती लावून आमची पण लावणी वगैरे झाली.
हे सुधीरचा टोचन आहे ना तिकडे.
<laughs> अबे हम चले. विहिरीवर नाही जायचं?
चल पाणी नाही तेवढं त्यात चालू मी व्हिडिओ काढतो माझी शेतात नको,
आ काय
शेतातली व्हिडिओ माझी नेऊ चालत चालत मला करायचे बोललो ना तुला, जर काढ माझी व्हिडिओ.
तुझी का काढू, तुझी का काढू मग? मग तिकडं काय
खा खा वासाडे.
भूक लागतो.
कोकण स्वर्ग, कोकणमध्ये स्वर्ग आपला नाही. स्विमिंग पूलमध्ये किती क्लोरीनच्या पाण्यात पोहलो तरी आपलं शुद्ध नॅचरल विहिरीत पोहण्याची मजा आहे ते कुठेच नाही.
ये परत जायचं ना स्विमिंग पूलला गेलास तर परत. पण मला नाही येत ना,
तुला शिकवले एवढी मी.
शिकली नाही मी पण प्रॉपर, मला शिकायचं अजून.
आता आलो आमचा
बाबू पिशव्या आणते आपल्या. आता मी ते दोन दिवस ना खूप जास्त मस्त गेलेत, कारण मी शेतावर येते ना त्याच्यामुळे. काल पण आज पण मस्त जरा भारी वाटते.
चलो.
कशी बसू? वन साइड बसू?
बस दोन काढ.
गेली.
अंजा अंदा पटकन जा, चप्पल काढून पडशील. ऍडव्हेंचर ले लडाखला होतो मी आता. लडाख म्हणून चाललोय. लडाख माहित राहील. तुझी गाडी आणायला लागली होती तुम्हाला.
का मी आता वन साइड बसते.
पडशील, रोड बघ कसा आहे.
चढता पण. आई ग. चलो अब हम लोग चले घर पे. वू! आणि ही दोन शेतकरी धावा. झाली काय रे लावणी? लावणी.
त्यांचा फोन आहे.
मी बघितलं नाही फोन.